नंदुरबार शहरातील सरदार पटेल प्राथमिक शाळेत आज शहीद शिरीष कुमार यांच्यासह बालशहीदांना अभिवादन करण्यात आले. स्वच्छता पंधरवाड्याअंतर्गत हात धुवा दिन साजरा करण्यात आला. मुख्याध्यापिका सीतादेवी चौरे अध्यक्षस्थानी होत्या. प्रारंभी प्रतिमापूजन, दीपप्रज्वलन करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते राहुल पटेल यांनी शहीद शिरीषकुमार व बालशहीदांच्या कार्याविषयी विद्यार्थ्यांना माहिती दिली. प्रशांत पाटील यांनी स्वच्छता पंधरवडा अंतर्गत विद्यार्थ्यांना हात कसे स्वच्छ धुवावेत याबाबत प्रात्यक्षिक दाखवले. स्वच्छतेचे महत्त्व समजावून सांगितले. गणेशोत्सव सुरू आहे, त्या अंतर्गत गणपती बाप्पा त्यापुढे मोरया असा जयघोष का केला जातो याबाबतची सविस्तर माहिती निलेश चौधरी यांनी दिली. मुख्याध्यापिका सीतादेवी चौरे यांनी बालशहीदांबाबत माहिती दिली. देशप्रेमाबाबत आपल्या भावना व्यक्त केल्या. सविता पाटील यांनी सूत्रसंचलन केले. ज्योती पटेल यांनी आभार मानले. सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी संयोजन केले.